मुंबई रेल्वे स्टेशनवरल्या बूट पॉलिश कामगारांसाठी जी कंत्राटी पद्धत राबवण्यात आली होती त्यात घोटाळा झाल्याचं समोर आलंय. भारत विरुद्ध इंग्लंडच्या तिसऱ्या कसोटी सामन्यात भारतानं विजय मिळवलाय, त्यात यशस्वीच्या खेळाचं कौतुक होतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कांद्यावर घालण्यात आलेली निर्यातबंदी उठवण्यात आली आहे. या सगळ्या बातम्या आपण आजच्या सकाळच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकोणवीस फेब्रुवारी, वार सोमवार. पॉडकास्टला सुरुवात करण्यापूर्वी सकाळच्या सगळ्या श्रोत्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. पहिली बातमी आहे ती मुंबई रेल्वे स्टेशनवरल्या बूट पॉलिशवाल्यांची. अतिरिक्त महसुलापायी मध्य रेल्वेनं बूट पॉलिश कामगारांसाठी कंत्राटी पद्धती राबवली आहे. मात्र या पद्धतीत एक घोटाळा नुकताच उघड झाला होता. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय, जाणून घेऊयात नितीन बनेकर यांच्याकडनं.
मुंबईच्या उपनगरीय रेल्वे स्थानकावर वर्षानुवर्षापासून बूट पॉलिश कामगार काम करत असतात. यापूर्वी त्यांची कोणती सोसायटी नव्हती, काही नव्हती. ते प्रति महिना रेल्वेला चारशे तीस रुपये देऊन महिनाभर तिथे ते बूट पॉलिश करायचे.
बर.
मात्र रेल्वे मंत्र्यांनी, तत्कालीन जे रेल्वे मंत्री होते पियुष गोयल यांनी भारतीय रेल्वेमध्ये एक योजना आणली, नॉन फेअर रेन्यू स्कीम.
बर.
तर त्या स्कीम अंतर्गत प्रत्येक कामाचे हे कॉन्ट्रॅक्टीकरण करू सुरू केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून जो मुंबईतील बूट पॉलिश जे वर्कर्स आहेत त्याचंही कॉन्ट्रॅक्ट देण्याचा यांनी निर्णय घेतला. म्हणजे जो जास्त बोली बोलेल त्याला ते कॉन्ट्रॅक्ट दिले जाईल. म्हणजे यापूर्वी बूट पॉलिश कामगार प्रति महिना चारशे तीस रुपये रेल्वेकडे जो भरत होता, आता ते पूर्ण जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते एका खाजगी व्यक्तीची नेमणूक कर केले केली गेली आहे तिथे आणि तो कॉन्ट्रॅक्टचा वार्षिक पैसे भरून तो असा सर्व तो त्यांचं ते काम.
बर.
तर यावर्षी काय झालं की मुंबई सबर्बन मधलं जे आहे ठाणे आणि मुंब्रा हे जे आहे त्यांनी क्लस्टर जे मध्ये ह्या दोन स्थानकाचं एक कॉन्ट्रॅक्ट काढलेलं होतं. त्यात सर्वात जास्त ज्यांनी बोली बोलली त्याला ते कॉन्ट्रॅक्ट अलाउड करण्यात आलं. मात्र हे कॉन्ट्रॅक्ट देत असताना रेल्वेने काही अटी आणि शर्ती टाकलेल्या होत्या. मात्र असं सर्व करत असताना यांनी ज्या अटी आणि शर्तीला फाटा देत आपल्या आपल्या नावाने टेंडर भरले आणि त्यामुळे नवीन कामगार तिथे नियुक्त केले गेले. आणि नवीन कामगार नियुक्त केले गेल्यानंतर जे वर्षानुवर्षापासून जे रेल्वे स्थानकावर बूट पॉलिशचा व्यवसाय करत होते त्याला कुठेतरी त्यांनी साईडलाईन केलं. त्यामुळे ह्या सर्व प्रकरणात त्यांच्यावर उपासमारीची पाळी आली. त्यांनी या संदर्भात रेल्वेकडे निवेदनं भरले, तक्रारी दाखल केल्या आणि त्यानंतर सकाळनी आपण मालिका चालवली होती. सात दिवस ती आपली मालिका चाललेली होती. त्या मालिकेनंतर रेल्वेने याची चौकशी लावली. चौकशीत असं निदर्शनात आलं की ज्याही म्हणजे आता जर आपण बघितलं की जे शू शाईनवाले जे कामगार आहेत ते अशिक्षित असतात, त्यांच्याकडे ना त्यांना सिग्नेचर आणि त्या सर्व अशिक्षित असल्यामुळे सर्व बनावट कॉन्ट्रॅक्टर तयार केला होता आणि त्या बनावट प्रकरणात त्यांचा त्यांना कामावरून काढून टाकण्यात आलेलं होतं. त्यानंतर जे नोंदणी विभाग आहे किंवा जे रजिस्टर कार्यालय त्यांनी सुद्धा चौकशी लावली, तर चौकशीमध्ये ते सर्व बनावट निदर्शनात आलं.
दुसरी बातमी आहे ती यशस्वीच्या अचाट पराक्रमाची. भारतानं इंग्लंडचा चारशे चौतीस धावांनी पराभव करून कसोटी क्रिकेट इतिहासातला सगळ्यात मोठा विजय मिळवलाय. या विजयात सर्वात मोठं योगदान होतं ते यशस्वी जयस्वालचं. त्याची द्विशतकी खेळी तर रोहित शर्मा आणि रवींद्र जडेजानं शतकी खेळी केली आहे. या सगळ्यात यशस्वीचं राजस्थान रॉयल्सचे प्रशिक्षक जुबेन भरूचा यांनी नोंदवलेलं निरीक्षण पुन्हा चर्चेत आलंय. ते एका मुलाखतीत म्हणाले होते की यशस्वीचा गेम आता बदललाय आणि तो भारताचा सर्वात आक्रमक सलामीवीर झालेला आहे. तो तीनही क्रिकेट फॉर्मॅट्समध्ये धडाकेबाज फलंदाजी करतोय. महाराष्ट्रातल्या तळेगावमध्ये एका निर्जन ठिकाणी यशस्वी जयस्वाल दिवसभर एकच फटका तीनशे वेळा मारण्याचा सराव करत होता. त्यानं क्रिकेटमध्ये अधोरेखित होत चाललेल्या पॉवर गेमचं कसब शिकण्यासाठी बेसबॉल कोचचा देखील सल्ला घेतला होता. श्रोत्यांनो, आजची तिसरी बातमी आहे ती कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कांद्यावर घालण्यात आलेली निर्यात बंदी उठवण्यात आली आहे. सहकार मंत्री अमित शहांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जागतिक बाजारात सध्या कांद्याची मागणी वाढलेली आहे. निर्यात बंदी हटवल्यानं महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कांद्याचे दर कमी राहावेत यासाठी केंद्रानं निर्यात बंदी लागू केली होती. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं दोन हजार कोटी रुपयांहून अधिकचं नुकसान झालं होतं. रविवारी शहा यांनी घेतलेल्या बैठकीत तीन लाख टन कांदा निर्यातीला मंजुरी देण्यात आल्याचं समजतंय. महाराष्ट्र, गुजरात यांसह राजस्थान, पश्चिम बंगाल या कांदा उत्पादक पट्ट्यातनं आवक वाढल्यामुळं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आजची चौथी बातमी आहे ती हवामानाची. राज्यात सध्या पावसाला पोषक हवामान निर्माण झालेलं आहे. ढगाळ हवामान, उन्हाचा चटका आणि उकाडा वाढलेला आहे. दुसरीकडे मुंबई रेननं मुंबई पुण्यात पारा घसरण्याचा इशारा दिलाय. एकोणवीस ते चोवीस फेब्रुवारी या कालावधीत मुंबईतलं किमान तापमान हे पंधरा डिग्री सेल्सिअसपर्यंत घसरणार आहे, तर पुण्यातलं किमान तापमान हे दहा अंश सेल्सिअसपर्यंत खाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या आठवड्यात मुंबई पुणेकरांना बोचऱ्या थंडीचा अनुभव घेता येणार आहे. पाचवी बातमी आहे ती कोचिंग क्लासेसला घालून देण्यात आलेल्या मार्गदर्शक तत्वांची. आमच्या कोचिंग क्लासेसमध्ये असणारा विद्यार्थी टॉपच करतो, आम्ही टॉपरच घडवतो, आमचा क्लास म्हणजे डॉक्टर इंजिनियर्स घडवणारी फॅक्टरीच आहे असं म्हणत फसवी जाहिरात करून विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणाऱ्या क्लास चालकांवर ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. ग्राहक संरक्षण नियामकांनीच म्हणजे सी सी पी एनं खासगी शिकवणी संदर्भातल्या मुद्द्यांवरनं हरकती मागवल्या आहेत. या प्रकारच्या जाहिरातींना प्रतिबंध घालण्यासाठी मार्गदर्शक तत्वांवर नागरिक सोळा मार्चपर्यंत सूचना व हरकती पाठवू शकतायत.
या पुढल्या काळात कोणत्याही स्पर्धात्मक परीक्षेतल्या यशाचा दर, निवड संख्या किंवा विद्यार्थ्यांच्या मानांकनाबाबत सत्यापित पुराव्याशिवाय खोटे दावे करणं टाळावं. विद्यार्थ्यांच्या यशासाठी केवळ कोचिंग जबाबदार आहे असं भासवू नये. विद्यार्थी आणि पालकांमध्ये अशी खोटी भावना निर्माण करू नये की कोचिंग अत्यावश्यक आहे. कोचिंग सेंटर्सनं विद्यार्थ्यांच्या यशामध्ये कोचिंगचा सहभाग किती प्रमाणात आहे हे स्पष्टपणे सांगावं. आगामी काळात अशी बंधनं ही आता कोचिंग संस्थांवर घालण्यात येणार आहेत. सहावी बातमी आहे ती महाराष्ट्रातल्या ज्या महामार्गाची नेहमीच चर्चा होत असते अशा समृद्धी महामार्गाची. या महामार्गावरलं भरवीर इगतपुरी या तिसऱ्या टप्प्याचं काम पूर्ण झालंय. आता हा महामार्ग लवकरच वाहतुकीसाठी खुला होतोय. केवळ पंचवीस किलोमीटर लांबीचा हा पट्टा असला तरीही सध्या घोटी सिन्नर मार्गावर प्रवासासाठी जो दीड तास वेळ लागतोय तो वाचवता येणार आहे. तसंच प्रवाशांना इगतपुरीपासनं अवघ्या दोन किलोमीटर अंतरावरनं समृद्धी महामार्गावर जाता येणार आहे. परिणामी भिवंडीपासनं ते इगतपुरीपर्यंत नाशिक महामार्गावरली वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. सातवी बातमी आहे ती नागराजच्या चित्रपटात झळकणाऱ्या राजची. कुणाचं नशीब कधी चमकेल हे काही सांगता येत नाही. आपल्या रील्समधनं पॉप्युलर झालेल्या पंचवीस वर्षीय राज अहिंद्र भोसले या रील्स स्टारला चक्क प्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळेनं एका रोलची ऑफर दिली आहे. राज हा आता नागराजच्या एका चित्रपटामध्ये छोट्याशा रोलमध्ये झळकणार आहे. अमरावतीच्या तिवसा तालुक्यातल्या मारडा इथला तो रहिवासी आहे. तर आपल्या मुलाला एका मोठ्या निर्मात्याच्या चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली आहे हे ऐकून वडील अहिंद्र भोसले, आई शेरुना, पत्नी सुहाना, बहीण रेणुका यांच्यासह अख्ख्या कुटुंबाचा आनंद गगनात मावेनासा झालाय. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. या पॉडकास्टला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.